Good morning यारोज, मी Vinit Sutar, तुम्ही बघता VRS vlogs. सकाळच्या वाजले 6:30. मी आलो मॉर्निंग वॉकला चाललो आहे आणि जाता जाता इथं थांबवून म्हणलं इथनं सुरुवात करा ह्या व्लॉगच्या इथनं. आता शांत मी 2 मिनटं गप्प बसतो बघा. मागं चिमण्यांचा आवाज किती भारी येते. चिमण्या आत्ताच उठल्यात आणि माझ्या लक्षात कधी आलं इथं चिमण्या राहतात बऱ्याच. ते आत्ता विधानसभेचे इलेक्शन झालं ना, तेव्हा आम्ही इथं बूथ लावलेलं, तेव्हा आम्ही 5-5:30ला इथं आलो होतो बूथ लावताना. तेव्हा लक्षात आलं की ते बऱ्याच चिमण्या राहतात आणि सकाळच्या टायमिंगला मॉर्निंगला असं होतं. कुत्रे आले कुठले डिस्टर्ब, लय भारी आवाज होते. चलो आता मॉर्निंग वॉक तिकडं आपल्या रानात जायचं. मुद्दामून हे ऐकायला मी इकडं आलो आवडत भारी आहे ना. पूर्ण झाड दाखवतो. हे मेन मंदिर आपल्या गावाचं, मारुतीचं मंदिर आहे. गाड्या लावल्यामुळे जरा कशी भांडणं झालं बघ. आता लय बरं भांडत होते मधलं कुत्रं, तो कसं रटते त्याला रटते. वेस्पा आमची सुलतानची म्हणजे 11 17 58 यायला सिरीजच लिहिली नाही काय. लय भारी गाडी होती बरं गाडी. आम्हाला जास्त चालवायला मिळाली नाही. सुलतानना वाटायचं मी पाडेन गाडी, त्यामुळे जास्त दिली नाही. पण गाडी लय क्वालिटी होती. सुतार सर म्हणायचं आमचं सुलतानला क्वालिटी LML Vespa. Chinchner वंदनचं सगळ्यात टॉप व्ह्यू, म्हणजे नॅचरल टॉप व्ह्यू. ह्याच्यावरनं आज आपल्याला सनराईज दिसते. कसं काय ओकेच आहे ना. नमो सूर्यनारायणाय. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. समोर दिसते जरंडेश्वर, मोठं आहे ना जरंडेश्वर. आपल्या हे जानाई माळे आणि पाटेश्वर असे चहूबाजूनी अतिशय नैसर्गिक साधन संपत्तीने नटलेलं असं आमचं गाव आहे. कुत्रे कुठं झाले तेवढे सकाळ सकाळी अर्जंट काम काय दिसतंय तरी त्यांचं. सी what I got. हे आपल्या रानात फिरायचा फायदा आहे. हे आपल्या बोरी झाड आहेत आपल्या रानाचे, बोरं झाड आहेत. हे भुईमुंग लावलं. काकाचं रान आहे, ओलं झालं सगळं, पाणी पाजलंय. मला तिकडं पलीकडं हे आपल्या आंबे झाड आहेत.
भारी ना बोर, एक नंबर. की आम्ही आलो आज कोल्हेश्वरच्या यात्रेला. शिवरात्री, महाशिवरात्री कोल्हेश्वरला लय मोठं असते. कोल्हेश्वर हे आमच्या इथलं पंचक्रोशीला लय मोठं स्थान आहे, देवस्थान आहे. आणि मला वाटतं शासनाचं क दर्जाचं का ब दर्जाचं हे कसलं स्थान म्हणजे त्याला धार्मिक स्थान. मग आणि मी आलो, बाकी आमच्या घरातली येते ती मागणं गाडीचं ट्रॅफिक गार्ड झाले जोरात मजबूत. तुम्हाला दाखवतो जरा गर्दी आहे. गर्दी म्हणजे कसं आहे इथं, मी एवढं आता बघताय तुम्ही रानं बिणं सगळी, हे काय असं काय प्रॉपर इथे रस्ता बिस्ता एवढा नाही, एक छोटासा रस्ता आहे. जत्राच्या वेळेसच फक्त गर्दी असते. 5 गाव आहेत, गोजेगाव, चिंचनेर वंदन, तांदळवाडी, परत आपली ही जरेवाडी, त्या 4-5 गावात ही यात्रा भरते. पण कोल्हेश्वराचं कंट्रोल सगळं तांदूळवाडी इथे. हा आले आपण कोल्हेश्वर मंदिराकडे चाललो आपण आता. आपल्या गावातली बरीच माणसं असतात तिथे. बघा इथे एक नंबर जागा आहे नाही बघ, ही बघा ही झाड आहेत, ही खूप जुनी झाड आहेत, 101 वर्षापूर्वीची झाड आहेत. आणि मला आठवते आम्ही लहान असताना इकडे यायचो यात्रेला, तेव्हा या झाडांच्या खाली तर आता गाड्यावर लागल्यात का नाही, इथे सगळे असे बसलेले असायचे. घरून फराळ वगैरे घेऊन यायचो आणि मग इथं फराळ करायचा, खिचडी वगैरे जे काय असेल, कारण प्रत्येकाचा उपवास असायचो. पाणी एवढं वर नव्हतं. आता काय झालं इकडं त्या इथं जे कट्यापूरच्या तिथे डॅम घातलाय ना, त्यामुळे पाण्याला फुगवटा आलाय. आणि इथं वज्रडोह पण आहे या साईडला पुढे गेल्यानंतर, त्यामुळे पाणी जरा जास्त झालंय. तुम्हाला एक मिनिट पाणी दाखवतो तुम्हाला. पाण्याची फुगी केवढे. इथे एक मंदिर होतं इथं, त्या मंदिरात तिथं मी बऱ्याच वेळा गेलो. इथं कुठंतरी हा इथं इथं तर ते झेंडा दिसतोय बघा तिथं. आत्ता रिसेंटमध्ये हे बांधलं इथं कट्टा वगैरे, नाही तर नव्हतं. जे कटापूरचं सगळं हे फुगे आहे, तिथं डॅम घातला इथे. लय भारी झाड आहेत, एक नंबर. म्हणजे एवढी 101 वर्षापूर्वी झाड, विचार करा तुम्ही. आणि ही आहे ना या पारंब्याला मला आठवते पुढे आहे ना, त्या पारंब्याला आम्ही लोंबकळायचो, खेळायचो. आणि माझा हात मोडला ना, तुम्हाला सांगतो, तिकडे एक मंदिर दिसतंय बघा तिथं तिथं, तर तिथं गोजेगावचं मंदिर आहे. तिथं आम्ही एकदा देवाला गेलेलो, नवरा नवरीला घेऊन गेलेलो, आपल्या रिक्षा होती ना आपली. आणि काय आलं, मी आणि सागर आहे, मधून सागर आमचा घेऊन गेलो तेव्हा. आणि रिक्षा हा ती गेली नवरा नवरी पाय पडायला. हा मला पाणी आणायला सांगितलं, नदीत जाऊन पाणी घेऊन ये. मी पाण्या नाही गेलो आणि पारंबी दिसली, पारंबी दिसली, तिला धरलं आणि गेलो हे करायला, काय म्हणतात त्याला, लोंबकळायला पारंबीला. आणि वरनं जे पडलो जायला, माझा हातच मोडला. हात माझा मोडला म्हणजे बघा इथं दिसतंय का मार्क हातावर, बघा मार्क दिसतोय इथं, आणि हाड इथं असं वर आलेलं दिसतंय. तेव्हाच्या हे ते आठवणी. कोल्हेश्वर, ओम नमः शिवाय. एक नंबर वाटतंय ना. पण आता घरातले कधी येतात कोणास ट्रॅफिकमध्ये अडकलं. कशी गर्दी. जाई जाई जुई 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 कशी करते जाई आणि जुई. जुई काय ग जुई, जुई जुईचा कसला विचार चाललाय कोण असतो. बैलगाडीची स्पर्धा आहे बघा, 1 लाखाची बक्षीस आहे. मोठं मैदान असतं बघा ते बैलगाडीचं दरवर्षी. ये आता यात्रेला. कुठं आलो? हा कुठं आलो इथं? सांग कुठं आलो? कोल्हेश्वरला आलो ना? सांग कोल्हेश्वरला आलो. कसं आलो? बाप्पाच्या पाय पडायला आलो ना? तर आता आलं आपल्या जवळ. थोडा 10-15 मिनिटात नंबर येईल, आता जातो, दर्शन होईल आता मस्त पैकी. दर्शन आलं झालं, आता दर्शनाला जातो आत.
आणि जात असताना माघारीचा प्रवास काही अंतरावर पुढे गेल्यावरती गावाच्या दुसऱ्या बाजूचा रस्ता जातो.
गर्दी आहे मग. 15-20 मिनिटात आला नंबर आपला.
वरच्या रस्त्याला कुणी रिवर्स गाडी घेऊन जाऊ नका.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय महा.
त्या रस्त्या
बेकार गर्दी आहे आता. तर काय फॅन दोन आहेत पण त्याचा काय उपयोग नाही, लय गरम होतं, डेंजरस. चलो नम पार्वती होते, हर हर महादेव. पार्वती पते हर हर. आमचं दर्शन झालं आता, दर्शन घेतलं ना आम्ही आलोय बाहेर. जुईची मम्मा बाकीचे सगळे गेले तिकडं, अजून बाकीचे दर्शन झालं पण मी दमलो, लय गर्दी आहे बाबा, एवढा गर्दी थांबणं लय अवघड काम होते. आणि जुई आणि इथंच आई आहे आणि आई, आम्ही तिघं आलो. आई कुठे मागे आहे. जबरदस्त गर्दी आहे बाबा. महाशिवरात्री, महाशिवरात्री असणार, कारण काय माहिती का, महाशिवरात्री एक हिंदू धर्मात खूप महत्वाचा दिवस आहे, महत्वाचा सण आहे. कारण या दिवशी शंकर आणि भगवान शंकर पार्वतीचं लग्न झालेलं, त्यामुळं हा दिवस खूप इम्पॉर्टंट आहे. सगळे उसाच्या गुऱ्हाळावर आहेत आणि जाई उसाच्या गुऱ्हाळावर मँगो ज्यूस पिते, सगळे बसले तिकडे. मॉन्टे कसा बघतोय बघा. ते जरा खाऊ घ्यायला आलेलो पण सगळ्यांचा उपवास आहेत, चल त्याच्यामुळे आपले खजूर घेतले, चिप्स घेतले. आता जाताना चिरमुरे विरमुरे घेतो. हजार तिथे घरातले बसतो सगळे आम्ही. आणि जरा म्हणले खाऊ काहीतरी आपलं. मॉन्टीन मी आलो, चिप्स घेतले केळाचे. चलो हे बघा आमची गँग सगळी कशी, तरी कमी आहे, सगळे आणले नाहीत. तर इथं बसतो मधनं तर मधनं. सुनी एकदा लहान होती तो काकाने त्याला हे जेव्हा आणलेलं खांद्यावर.
आणि योगीच्या बुडल म्हणून माधवी रडत होती पोराला. आता योगीच्या आई बुडल लय पाणी, आता योगीच्या आई बुडल, इतकी रडत होती तिच्यासाठी.
<laughs>
ते योगांच्या
आके आके
माधवी रडत होती, तिला खांद्यावर घेतली पोरांनी.
पालखी काढले, भारी डेकोरेशन केलं.